धन्यवाद, धन्यवाद विष्णु, धन्यवाद विष्णु. तो जरूर हम देख सकते हैं पालघर लोकसभा आमदार आदरणीय सन्मान्य राजेश भाई राजेश सर पटेल, इनका पाटिल साहब का आगमन होता। Welcome sir, आपका हार्दिक स्वागत होगा. विष्णु, थोड़ा आवाज खोलिए. और साथ ही साथ हम देखते हैं पालघर पंचायत समिति सदस्य आदरणीय सन्मान्य अनिल जी रावते सर के साथ हम देख सकते हैं बोईसर ग्राम पंचायत सदस्य राजीव जी करवे सर, इनका आगमन होता हुआ और सभी हमारे जो मेहमान आए हैं सभी का हम तहे दिल स्वागत करते हुए. तो देख सकते हैं अपना कीमती वक्त निकाल कर पहुंचे. साथ ही साथ सामाजिक कार्यकर्ता अजय यादव सर, इनका भी हम तहे दिल स्वागत करेंगे. बेहतरीन शख्सियत है, अच्छा सपोर्ट हम देख सकते हैं स्कॉर्पियन टूर्नामेंट को हमेशा उनका रहता है स्कॉर्पियन टीम के लिए. और साई गणेश सातपाटी संघ, शेवटचा अंतिम कॉल आहे. इनिंग ब्रेक झालेली आहे, टॉससाठी या. हे लक्षात आपण घ्या, प्रत्येक संघाला आपण वेळ दिला होता, वेळेच्या अनुषंगाने टॉस करणार. 8:45 झालेले आहेत. हे लक्ष, साई गणेश सातपाटी संघ. इकडे आपण टॉस करणार आहोत. या एका बाजूला पाहू शकाल पालघर जिल्ह्यामधला सगळ्यात मोठा गाव म्हणजे सातपाडी संघाचा संघनायक आहे आणि एका बाजूला त्याच बाजूला असणारा गाव धनसार संघाचा खेळाडू संघनायक. धनसार आणि सातपाडी. टेलचा कॉल केला गेला आणि हेड साहित्य धनसार नाणेफेकीचा कॉल जिंकलाय. धन्यवाद सर, आपण विराजमान आमच्या मुख्य व्यासपीठावर. आपण एक डॅशिंग पर्सनॅलिटी, प्रत्येक वेळा क्रिकेटला सपोर्ट असणारे आणि पॅराडाईज संघाचे अजून सुद्धा पाहू शकाल आमचे अध्यक्ष आहेत राजूजी कर्वे साहेबांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. तर टॉस तुम्ही जिंकला, निर्णय सांगायचा फक्त.
क्षेत्ररक्षण.
दोस्तों, जास्त वेळ घेणार नाही, 6 षटक सामना आहे, लक्षात घ्या. तर सर आपण बसून घ्यायचं आहे आपण. यावेळेस पाहू शकाल हा सन्मान केला जातोय आणि आपण पाहू शकाल पुष्पगुच्छ, प्रेमाचे शॉल आणि सन्मान चिन्ह देऊन हा सन्मानित केला जात आहे.
राजेशभाई करवीर यांचा सुद्धा सन्मान असणार आहे. पाहू शकाल, राजू करवीर हा फक्त नाव नाही राहिलाय, ब्रँड झालेला आहे. तर दादा या, आपला सुद्धा सन्मान असणार आहे. श्रीराम भैया यांच्या शुभ हस्ते सन्मान. पाहू शकाल, श्रीराम भैया यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जाईल राजू करवीर साहेबांचा. श्रीराम भैया, आइए, आपके हाथों सम्मान किया जाए. यावेळेस सन्मानित केला जात आहे. आपण पाहू शकाल, पुष्प यावेळेस सन्मानित केला जात आहे. आपण पाहू शकाल, पुष्पगुच्छ सन्मान जातात आणि हे सन्मानित केले जातील. आपण पाहू शकाल, राजूभाई करवीर यांचा सन्मान. तदनंतर अजून एक सन्मान असणार आहे. पाहू शकाल, पालघर पंचायत समिती सदस्य आदरणीय सन्मान्य अनिलजी रावते साहेबांचा सन्मान विनंती राजेशभाई यांच्या शुभ हस्ते. अशी स्पर्धा पाहू शकाल.
बन्सी स्मृती चषक स्कॉर्पियन टुर्नामेंट 2024 आपण इथे बघतोय. अंडरग्राऊंड क्रिकेटच्या स्पर्धा या आयोजित केलेल्या आहेत आणि या मॅचसाठी मला आयोजकांनी बोलवलं. या कार्यक्रमासाठी माझ्यासोबत आलेले बोईसर विधानसभा संघटक राजू करवीर, आदिवासी युवा सेल आदिवासी विभागाचे प्रसाद पराड, बोईसर शहर अध्यक्ष यादव, माजी पंचायत समिती सदस्य अनिल रावते, त्याचप्रमाणे बोईसर विधानसभा बहुजन विकास आघाडीचे उपाध्यक्ष विश्वनाथ घरत, आमचे कार्यकर्ते अजय लालपती, अजय यादव, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्व खेळाडू बंधू आणि क्रिकेटप्रेमी. खरं म्हणजे क्रिकेटला एक चांगले दिवस आपण सर्वांमुळे आलेले आहेत आणि क्रिकेटचं फिवर अतिशय वेगाने संपूर्ण भारतामध्ये पसरलं आहे. आज आपण बघतोय टेनिस क्रिकेट, मग ते ओव्हरआर्म असेल, अंडरआर्म असेल. आज बोईसरमध्ये ही अंडरआर्म स्पर्धा आहे, गेली 3 दिवस चालू आहे.
खरं म्हणजे इथे फार काही मोठं ग्राउंड नसल्यामुळे या अंडरआर्म cricket स्पर्धा किंवा cricket खेळल्याशिवाय पर्याय नाही. हे एकंदरीत हे असलेलं हे चित्र आहे. आणि आपली बोईसरची लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे, परंतु त्याच्या बाबतीमध्ये पूर्वीपासून फारसं नियोजन क्रिकेटसाठी, क्रिकेटच्या खेळासाठी, मैदानासाठी उपलब्ध नसल्यामुळे अशी खेळाडूंवर परिस्थिती आलेली आहे. तरीसुद्धा या पंचक्रोशीतील हे सगळे खेळाडू क्रिकेटवर प्रेम करणारे, भले अंडरग्राऊंड का असे ना, परंतु अतिशय चांगल्या पद्धतीने आनंद घेऊन खेळतात. आता सातपाटी आणि घनसार याचा टॉस झाला, म्हणजे खूप लांबून संघ इथे cricket खेळायला येतात आणि बोईसर एक मोठं शहर आहे. आणि राजूभाई, या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक त्रुटी आहेत आणि त्या पूर्ण करायच्या म्हटल्या तरी सामूहिकरित्या याच्यावर एक चांगलं काम करणं आवश्यक आहे. विकास करण्याच्या दृष्टिकोनात आपण विचार केला तर फक्त रस्ते बनवले, पाणी दिले, लाईट लावली म्हणजे नाही, तर शारीरिक विकास जो समृद्ध झाला पाहिजे की त्याच्यासाठी आणि खूप साऱ्या गोष्टी, कारण इथे पॉप्युलेशन एवढं मोठ्या वाढलेलं आहे की त्याला ग्रामपंचायत लेवलला विकास करणं हे अजिबात शक्य नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये इथे एखादी नगरपालिका असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण शेवटी एक ग्रामपंचायतची एक मर्यादा असते, तर त्या मर्यादेमध्ये राहून ग्रामपंचायतीचे जे अधिकार असतात, कारण ग्रामपंचायती गावासाठी असते. बोईसर हे गाव राहिलंच नाही, आता हे शहर झालं. आज संपूर्ण भारतातनं लोक इथे कामधंद्यासाठी आले, मोठी इंडस्ट्री इथे आहे. तर लवकरात लवकर इथे ह्या बोईसरसाठी, बोईसर वासियांसाठी एखादी नगरपालिका आपल्याला पाहावी लागेल. त्याच्यासाठी योग्य तो प्रयत्न आम्ही माझ्या लेवलला एक या बोईसर विधानसभेचा आमदार या नात्याने निश्चित करेन. परंतु हे सगळं बोलत करत असताना आज जो खेळ म्हणून आपण ते खेळतोय हा खूप महत्त्वाचा आहे. आणि कितीतरी तरुण मंडळी इथे हा खेळ खेळायला आलेत, बघायला आलेले आहेत आणि आनंद घेतात. हा आनंद असाच वाढत राहील, वाढू द्या, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि खेळाच्या दृष्टिकोनातून माझ्याकडून काही जे अपेक्षित असेल, प्रेरित असेल, जे काय आवश्यक असलेली गोष्ट करण्यासाठी जी मला आपल्याकडनं हे असेल, साथ असेल, तर निश्चितच मी ते आपल्यासाठी सदैव उपस्थित आहे एवढं सांगतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
खूब खूब धन्यवाद सर. तक रन आए हैं, हम देख सकते हैं 6-7 गेंदें खेली है. नए बल्लेबाज मैदान के अंदर संदीप कनौजिया, विशाल आगरे मैदान के बाहर हैं. उसके बाद हम देख सकते हैं निशांत पवार, सोहेल शेख और नीलेश मिश्रा back to dugout. Nishant Pawar, Anil ji Raute sir, Rajesh ji Karve sir, Raju Jadhav sir, आपका भी शुक्रिया. और राजेश जी पाटिल सर, आपका बहुत बहुत शुक्रिया, आपका कीमती वक्त निकाल कर पहुंचे हमारे इस प्रतियोगिता में और आपका बहुत बहुत शुक्रिया. जरूर मैदान के अंदर पहुंचेंगे, हमारे खिलाड़ी से मुलाकात की जाएगी. पैराडाइज टीम इस वक्त मैदान के अंदर खेल रही है. परीक्षित ठाकुर इनकी टीम है. राजेश सर, आपको जानकारी दे दूं.
जरूर आमदार साहब के लिए तालियां जरूर बजनी चाहिए। सभी पब्लिक से हम गुजारिश करेंगे, आमदार साहब बल्लेबाजी करेंगे और अजय यादव गेंदबाजी करेंगे। अजय यादव गेंदबाजी की जाएगी अजय यादव द्वारा। सामाजिक कार्य करते हैं अजय। इस वक्त ऑफ साइड में गेंद को खेला है, वहां पर अच्छे फील्डर गेंद को फील्ड भी कर रहे हैं गोलियां। तो दो गेंदे खेल चुके। बहुत बहुत धन्यवाद अजय भाई, आपका भी बहुत बहुत शुक्रिया।